शेतकरी बंधूंनो, आता कडबा कुटी म्हणलं की फक्त हाय स्पीड, कारण हाय स्पीड म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रो. कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम करणारी ही हाय स्पीड कडबा कुटी मशीन Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी बांधवांना अतिशय होलसेल किमतीत कडबा कुटी मशीन मिळत आहेत. तर जाणून घेऊया त्या कडबा कुटी मशीनचं खास वैशिष्ट्य. तर हिला पाठीमागं कन्व्हेअर बेल्ट आहे. कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातोय. तसेच चारा लहान मोठा करण्यासाठी याला दोन गिअर आहेत, अर्धा इंच, 1 इंच, पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही चाऱ्याची कुटी त्या ठिकाणी करू शकता. कटिंगसाठी या मशीनला चार हाय कार्बन स्टीलचे कटिंग ब्लेड आहे, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे. तसेच 3 HP single phase 2800 RPM 100% copper वाइंडिंगची motor आपण याला जोडलेली आहे. तर चारा लांब आणि जवळ पाडण्यासाठी हे प्लेट ॲडजस्ट करून चारा 1 फुटापासून 4-5 फुटापर्यंत पाडता येतोय. खाली चाकं दिल्यामुळे ॲडजस्टेबल आहे, मागं पुढं घेता येते. ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. एक तासात 1.25 टन कटिंग क्षमता असलेली ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर पाहिजे तो चारा सोबत घेऊन या आणि लाईव्ह कुटी करून पहा. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या हायस्पीड कडबा कुटी मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या.